नमस्कार. 5 ऑगस्टला श्रावण महिन्यानिमित्त आपण नवनाथ पारायण करणार आहोत आणि नवनाथ पारायण करता आहेत जोशी गुरुजी, दत्तराज जोशी गुरुजी तथा प्रमोद जोशी. आणि याचं 9 दिवसाचं शुल्क जे आहे, दक्षिणा जी आहे ती 1100 रुपये आहे. यामध्ये रोजचं 9 दिवसाचं पठण, नंतर पारणं, नैवेद्य, गोग्रास या सर्वाचे परिपूर्ण असं हा आपलं पारायण सोहळा आहे. तर या पारायण सोहळ्याचं शुल्क आहे 1100 रुपये आणि तुम्ही नक्कीच या पारायणाला सहभागी व्हाल. वरती माझा आणि त्यांचा नंबर मी देत आहे, तेव्हा सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या पारायणास जोडले जा अशी मी आपणास विनंती करेन, कारण श्रावण महिन्यात कोणतंही पारायण केलं तर ते लाभदायी होतं. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.